कळमनुरी तालुक्यातील कसबे धावंडा येथील सामाजिक कार्यकर्ते बालाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिजित भाऊ देशमुख मित्र मंडळाकडून कामठा फाटा परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा उच्च प्राथमिक शाळा कसबे धावंडा येथे निबंध स्पर्धा व गोरगरिबांचा विकास व्हावा यासाठी बँक पोस्ट खाते, मोफत आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड काढणे व केवायसी करणे अशा विविध ऑनलाईन कामांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे उद्घाटक श्री माननीय डॉक्टर संतोष बोढारे, अभिजित भाऊ देशमुख, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी ज्ञानेश्वर सावंत, वैद्यकीय अधिकारी कचरुवार डॉक्टर जगदाळे, पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी नांदे, केंद्र प्रमुख सुगंध मॅडम, बाबुरावजी वानखेडे, संदीप भाऊ पतंगे, चांदोजी भिसे साहेब व मोठ्या संख्येने अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये पाचशेहून अधिक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.